जिथे बंजारा समाजाने तुमचा एक कार्यक्रम आयोजित केला होता, तो लेंगी महोत्सव.
हा कार्यक्रम अनेक दिवसांचा ठरलेला होता, उमेदवारी जाहीर नंतर झाली आहे. आणि माझा होळी मला हे कळलं मध्य प्रदेशमुळे, कारण मध्य प्रदेशचा बंजारा समाज होळीसाठी मला बोलवत असताना ते मला हे कार्यक्रम लक्षात आला आणि मग या बंजारा समाज म्हणे ताई आम्ही पण यावेळी बोलू तुम्हाला, आणि आमचा ठरलेला होता. खूप मस्त सुंदर रंगीत, म्हणजे बंजारा समाजाचा कार्यक्रम हा सुंदर असतो, आनंदात आम्ही सगळे असतो, गाणं म्हणतात महिला, एवढे कष्ट करलं तरी चेहऱ्यावर इतकं हास्य असतं, एवढं सौंदर्य असतं. खूप सुंदर कार्यक्रम झाला. होळीच्या आगीमध्ये आपण सगळ्या वेदना, याचना, नकारात्मकता जाळून नवीन वर्षा सुंदर असं उज्ज्वल असं भविष्य असावं अशी प्रार्थना करतो. मी माझ्या बंजारा बहिणींसोबत हे आज ते बघा त्यांचा अजून कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत कार्यक्रम करताना हेच सांगेन की त्यांच्या यातना, त्यांच्या वेदना, त्यांच्या प्रार्थना ह्या सगळ्या गोष्टीचा मी काहीतरी करू शकेन, एवढंच या निमित्ताने मी होळीला प्रार्थना करेन.
जंगी स्वागत झालेलं आहे तुमचं, पहिल्यांदाच परळीला आलेला उमेदवारी जाहीर झालेली.
माझं स्वागत आता कुठून सुरू झाले, परळी तर माझी मायभूमी, जन्मभूमी आहे आणि त्याच्यामुळे माझं धामणगावला जरी झालं असेल तर मी नगर पुण्यापासून चालू आहे की उमेदवार झाल्यापासून स्वागत. तर परळी तर माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि आता पालकमंत्री आमचे भाऊ आहेत, खासदार ताई आहेत, तर मला तर जंगी स्वागत असंच झालंच पाहिजे इथे, इतरांपेक्षा असंच असलं पाहिजे.
ह्या होळीमध्ये रंगाची उधळण केली जाते, मात्र आज नात्यांची उधळण खूप मोठ्या पद्धतीने पाहायला मिळाली. तुमचे जे कौटुंबिक नाते आहे त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आज त्याचा रंग भरल्याचं चित्र पाहायला मिळालं मला.
आता हे कौटुंबिक नाते हे आता 2 वर्ष जुना विषय झालेला आहे. आमची उधळण झाली आहे 2 वर्षापूर्वीच्या होळीत. <laughs> आता आम्ही सगळे निवडणुकीच्या गुलालाच्या उधळाकडे वाटचाल करत आहोत. तर आम्ही आता हे आम्ही 2 वर्ष झाले एकत्र करतोच आहे काम, तर ते आमच्यासाठी अत्यंत आमच्यासाठी.
उमेदवार दिला जाईल समाजाकडून आणि मनोज जरांगे पाटलांची भूमिका पण स्पष्ट होती की कुठल्याही राजकीय आम्ही भूमिका घेणार नाही, कुठल्याही पक्षासोबत आम्ही नसणार आहे अथवा पक्षाला आमचा विरोध नसणार आहे, आम्ही एका अपक्ष उमेदवारासोबत असणार आहोत.
तर हे त्यांनी आज भूमिका घेतली का? म्हणजे ते लोकसभेला अपक्ष उभं करणार आहेत का?
हो,
अच्छा, तर मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांनी जो स्टँड घेतला की त्यांना राजकारण ह्याच्यातून करायचं नाही, हे त्याच्यातून त्यांनी सिद्ध केलं. मला आज कौतुक वाटतंय की ते आपल्या स्टँडवर, म्हणजे कुठलाही प्रस्थापित व्यक्ती नसताना, खूप साधन सुविधा नसताना, खूप पैसा अडका ताकद पाठीमागे नसताना एक आंदोलन त्यांनी उभं केलं आणि ते आंदोलन त्यांनी मध्यंतरी त्याला थोडी दिशा वेगळी लागली तरीही त्याला पूर्ण लाईनवर आणलं. हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
Okay, thank you.
काल काळे झेंडे दाखवले होते आणि झेंडे दाखवल्यानंतर काही मराठा तरुणांवरती गुन्हे दाखल केले गेले होते.
ते
ते गुन्हे
ते आहे का ते फोटो कोणाकडे?
तुम्ही पत्र देखील दिलेलं आहे गुन्हे मागे घ्यावं म्हणून.
आनंद,
काल काळे झेंडे तुम्हाला दाखवले मराठा आंदोलकांनी.
मी तुम्हाला ते पत्र देते. 2 मुलं उभी होती, छोटी छोटी, माझ्या लेकरं एवढीच असतील वयाने.
हे जरूर दाखवा तुम्ही. बातम्या करण्याचे हे दिवस नाही, आपल्याला समाजाला असं ठेवायचं. माझ्या आर्यमनपेक्षाही लहान दोन मुलं उभी होती, एक तिसरा, त्यांच्या हातात रुमाल होता काळा, ते आपल्या घोषणा देत होता. तर त्यांनी एका ह्याच्यात पेक्षा नाही, मी पोलिसांना पत्र लिहिलंय की माझा ताफा कुठून जाती धर्माच्या लेकरांचं भविष्य खराब करायचं नाही. मी पत्र दिलंय, मी पत्राची कॉपी तुम्हाला देते.
Thank you sir.